नमस्कार मंडळी, आपले सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर Education & Jobs Updates. आजची मोठी महत्त्वाची बातमी आपण पावसाळी अधिवेशनातून घेऊन आलेलो आहोत. पावसाळी अधिवेशनातून डायरेक्ट बातमी अशी येत आहे की महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांच्या या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण, अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी या आपल्या सगळ्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, पावसाळी अधिवेशनात सरकारकडून विविध निर्णय घेतले जातील अशी आशा आहे. राजधानी मुंबई येथे सुरू असणाऱ्या या पावसाळी अधिवेशनात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण होतील अशी आशा सरकारी कर्मचाऱ्यांना आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या या दोन प्रलंबित मागण्या पूर्ण पहा मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार. मित्रांनो, केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना मार्च महिन्यात महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला होता. केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मार्च महिन्यात दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला आहे आणि ही वाढ जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू करण्यात आली आहे. दरम्यान केंद्राच्या निर्णयावर राज्य देशभरातील विविध राज्यांमध्ये राज्य सरकारने त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवला. मात्र आपला महाराष्ट्र याच्यात मागे आहे आणि राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढवलेला नाही. पण महाराष्ट्रातील अखिल भारतीय सेवेतील सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता मात्र वाढवण्यात आला आहे. दरम्यान आता या पावसाळी अधिवेशनात महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सतरा लाख राज्य कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता वाढेल अशी आशा व्यक्त करण्यात आलेली आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवला जाणार असून ही वाढ जानेवारी महिन्यापासूनच लागू होईल. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता फरकाची रक्कम सुद्धा मिळणार आहे. त्यानंतर सेवानिवृत्तीचे वय वाढवले जाणार असे सुद्धा संकेत येत आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील कार्यरत असणाऱ्या अ ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय अठ्ठावन्न वर्ष इतके आहे, तर राज्य कर्मचाऱ्यांचे ड संवर्गातील सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष आणि केंद्रीय कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष एवढे आहे. यामुळे राज्य शासकीय सेवेतील सर्वच कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष झाले पाहिजे अशी मागणी कर्मचाऱ्यांकडून उपस्थित केली जात आहे. महत्त्वाची बाब अशी की गेल्या शिंदे सरकारच्या काळात या संदर्भात सरकार सकारात्मक असल्याची बातमी समोर आली होती. मात्र अजून याबाबत कोणताच अधिकृत निर्णय झालेला नाही. यामुळे पावसाळी अधिवेशनात याबाबतचा निर्णय होणार का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.